बघा, 3/4 पट वेळेत अ हा ब च्या निम्मे काम करतो. जर ते दोघे मिळून एक काम 18 दिवसात करतात तर एकट्या ब ला ते काम करण्यास किती दिवस लागतील असा संदिग्ध प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, या गणिताची मांडणी जमावी. इथं अ मांडा, इथं बराबर चिन्ह वाघ सर ब मांडत आहे. अ हा 3/4 पट वेळेत अ हा ब च्या निम्मे काम करतो. ब एखादं काम ज्या वेळेत करत असेल त्या वेळेच्या 3/4 पट वेळेत हा अ ब च्या निम्म काम करतो. अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. आता अ सोबत एक गुणिला हा गुणाकार अ, एक अ म्हणजे एकटे अ मांडले तरी चालतात, छेदस्थानी 2. कोणती संख्या एकटी नसते लेकरांनो, छेदस्थानी एक असतो, म्हणजे हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा. हो, ओके. म्हणजे अ सोबत हे एक गुणिला गुणाकार एक अ, अ एकटे मांडले तरी चालतात. आता इथं बराबर चिन्ह ब सोबत 3 गुणिला हा गुणाकार 3 ब छेदस्थानी 4. आता अ एकटे करू, 3 ब कडे जाताना 2 गुणिला भागीला 4. आता अ कडे येताना ब भागीला स्वरूपात का, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. ओके, समोर काय तर 3 दोन्ही 6 आणि छेदस्थानी 4. याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या सर. बे दोन्ही 4, बे तिरी 6. म्हणजे अ आणि ब हे जे 3:2 किंवा 3/2 हा जो रेशो प्राप्त झाला हे काय आहे सर? लक्ष द्या, वाटलं सांगतो, इथं मांडतो सर. हे आहे अ आणि ब च कार्यक्षमतेचं गुणोत्तर का? नाही, हे कार्यक्षमतेचं गुणोत्तर नाही प्राप्त झालं सर, हे ते करत असलेल्या वेळेचं गुणोत्तर प्राप्त झालं. एखादं काम ब ला करण्यासाठी जर 2 तास लागत असतील तर तेच काम करण्यासाठी अ ला 3 तास लागतात असा त्याचा अर्थ. मग त्यांच्या कार्यक्षमतेचं हे वेळेचं गुणोत्तर हे काय आहे लेकरांनो प्राप्त झालेलं? हे 3:2 प्राप्त झालेलं आहे वेळेचं गुणोत्तर, ते करत असलेल्या कामाच्या वेळेचं गुणोत्तर.
आता ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, कार्यक्षमतेचं त्यांच्या गुणोत्तर काय हा प्रश्न आमच्या मनामध्ये रेंगाळतोय. त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर काय? परत अ आणि इथं ब मांडा. कार्यक्षमतेचं गुणोत्तर किती? फक्त हे उलट लिहा. ब च्या ठिकाणी लिहा 3 आणि अ च्या ठिकाणी लिहा 2. याला उलट करायचं म्हणजे ही झाली त्यांची कार्यक्षमता. लक्ष द्या, दोघ जण मिळून एक काम 18 दिवसात करतात. या दर्शवल्या विधानावरून त्या कामाचे एकूण भाग किती आम्ही शोधू शकतो. एका दिवसाच्या त्यांच्या कामाचं गुणोत्तर मिळालं 2:3. याचा अर्थ एका दिवशी ते किती काम करतात काढण्यासाठी जसं आम्ही चलपद एक्स वापरतो. एका दिवसाचं दोघांचं काम हा प्रश्न मनाशी करा. एका दिवसाचं दोघांचं काम, दोघांचं काम किती? तर 2x अधिक 3x बराबर उत्तर 5x. आता एकूण काम किती हा प्रश्न मनाला विचारा. ते दोघ जण एक काम मिळून मिसळून 18 दिवसात पूर्ण करतात, तर या दर्शवल्या विधानावरून त्या कामाचे एकूण भाग किती याचा शोध आम्ही घेऊ शकतो. एकूण काम किंवा एकूण कामाचे भाग किती हा प्रश्न मनाला विचारा. एका दिवसाचं काम दोघांचं 5x, दोघे जण मिळून एक काम 18 दिवसात करतात. हा गुणाकार 18 पंच 90 एक्स हे झालं लेकरांनो एकूण काम. ओके, प्रश्न विचारला की एकट्या बोला ते काम करण्यास किती दिवस लागतील? म्हणून एकूण काम आता इथं वाटल्यास लिहितो मी, एकट्या बला ते काम करण्यास किती दिवस लागतील? एकूण काम हे इथं मांडा 90 एक्स भागीला एकट्या बला ते काम करण्यास किती दिवस लागतील, त्या ब ची कार्यक्षमता, हे कार्यक्षमतेचं गुणोत्तर. गणित तुमच्या लक्षात येत असावं. ब ची कार्यक्षमता किती? 3x प्रतिदिन. इथं यक्सला यक्स पहिल्यांदा खलास करा. 90 3 हा भाग कसा जातो तर 30 न 3 गुणीला 30 म्हणजे 90. हे जे उत्तर प्राप्त होते लेकरांनो 30 दिवस हे या प्रश्नाचं विचारल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात एकट्या बला ते काम करण्यास किती दिवस लागतील सर? 30 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा, अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी जरूर दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नाचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप माऊलीच्या कृपा आशीर्वादानं त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं तर त्या ग्रुपचे सदस्य व्हा, म्हणजे दिवसभरामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील शंका कुशंका विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास दुणावून तुम्ही यशाचे हकदार बनाल. ही ग्रुपमधील सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.